प्रत्येकाच्या आयुष्यात असा एक मित्र किंवा मैत्रीण असते ज्याच्याकडे आपण आपल्या मनातलं सगळं काही शेअर करतो. पण काही वेळा हाच हक्काचा माणूस कधी आपल्या हृदयात जागा करतो हे समजत नाही. तुमच्याही एखाद्या मित्राने किंवा मैत्रिणीने तुम्हाला मित्रापेक्षा जास्त मानलं आहे आणि तो किंवा ती तुम्हाला आवडू लागले आहे असं तुम्हाला कधी वाटलं आहे का? आज मी इथे अशाच काही गोष्टी शेअर करणार आहे ज्या समजून घेऊन तुम्ही शोधू शकाल की समोरची व्यक्ती तुम्हाला आवडू लागली आहे का किंवा समोरच्या व्यक्तीला तुम्ही आवडू लागले आहात का. बघूया काय आहेत ही लक्षणं. जर तुम्हाला एखाद्या मित्राकडून गुड मॉर्निंगपासून ते तुमच्या दिवसाबद्दल विचारण्यापर्यंतचे मेसेज येत असतील तर तो मैत्रीपेक्षाही जास्त आहे. किंवा समोरच्या व्यक्तीला तुमच्यातील प्रत्येक लहान सहान गोष्टी लक्षात आल्या किंवा तुमच्या ड्रेसिंगपासून इत्यादीकडे त्याचं लक्ष दे जात असेल तर समजा त्याच्याकडून गोष्टी पुढे गेल्या आहेत. तुमची प्रतिक्रिया पाहण्यासाठी तुमचा मित्र तिसऱ्या व्यक्तीच्या जवळ जाण्याचा प्रयत्न करेल, जेणेकरून तो तुमच्या भावना जाणून घेऊ शकेल. याशिवाय तुम्ही दुसऱ्या कोणाशी तरी बोलताना तुमच्या मित्राच्या हावभावात बदल होणे आणि डोळ्यात जळफळाट दिसून येणे हे देखील एक लक्षण आहे. प्रत्येकजण मोठे क्षण शेअर करतो, पण जर तो किंवा ती छोट्या छोट्या गोष्टी तुमच्यासोबत शेअर करत असेल तर तुम्ही त्याच्या किंवा तिच्या खूप जवळ आला आहात. भावना सहजपणे व्यक्त करणे, बराच वेळ तुमच्याशी गप्पा मारणे आणि हितगुज शेअर करणे हे देखील तुमच्या मित्राला तुम्ही आवडू लागले आहात याचं लक्षण आहे. कुणीही त्याचं किंवा त्याचं गुपित तेव्हा सांगतो जेव्हा तो किंवा ती स्वतःपेक्षा तुमच्यावर जास्त विश्वास ठेवते. जर तुमचा मित्र तुम्हाला त्याच्या फ्युचर प्लॅनमध्ये सहभागी करून घेत असेल तर समजून घ्या की तो तुम्हाला त्याच्या आयुष्याचा एक भाग बनवू इच्छितोय. नेहमी तुमची खरी बाजू दाखवणे हे देखील एक लक्षण आहे की तुम्ही तुमच्या मित्राला आवडू लागले आहात किंवा तुमचा मित्र तुम्हाला आवडू लागला आहे. ही लक्षणं तुमच्या मित्र किंवा मैत्रिणीत दिसत असतील तर स्पष्ट आहे की बात आगे जा चुकी है. जर मी सांगितलेली कोणतीही लक्षणं तुमच्या बेस्ट फ्रेंडमध्ये दिसत असतील तर समजून घ्या की तुमचं नातं मैत्रीच्याही पलीकडे गेलं आणि आता या नात्याला नवं नाव देण्याची वेळ आली. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. पाहत रहा feellings manatlya.